आताची मोठी बातमी मुंबई गोवा हायवेवरून येत आहे. Mumbai Goa Highway हा प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडीने भरलेला आहे. गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहू शकतो गणेश उत्सवासाठी मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते अ, कोकणाच्या दिशेने वळत असतात, तर यासाठी सरकारने देखील एसट्या सुरू केलेल्या आहेत आणि ही एस टी सेवा अगदी मोफत आहे. परंतु या संपूर्ण एस टी सेवेच्या प्रकरणात आता एस टी सेवा एकत्रितच सोडल्याने मोठ्या प्रमाणात जी आहे ती मुंबई गोवा हायवेवरती मोठी वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. ही वाहतूक कोंडी इतकी प्रचंड आहे की नागरिकांना आठ ते दहा तास एकाच ठिकाणी उभं राहायला लागत आहे आणि ह्यामुळेच मोठ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांचा अतिशय संताप वाढलेला आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या खाजगी वाहनं आहेत, जे खाजगी बसेस आहेत, त्याचबरोबर जे खाजगी वाहनं घेऊन निघालेले आहेत त्यांना देखील या अ, ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना कर करावा लागत आहे. शिंदे गट असू दे, महायुतीचं सरकार असू दे, भाजपतर्फे विविध परिसरातून जे आहे ते मोफत एस टी, मोफत बस सेवा ज्या आहेत ते सुरू करण्यात आल्या होत्या आणि चार सप्टेंबरच्या संध्याकाळी या बस सेवा ज्या आहेत त्या मुंबईवरून, विरारवरून, वसईवरून, अ, काही अ, ठाण्याच्या काही भागांमधून, बेलापूर, panvel या ठिकाणाहून या रवाना झाल्या कोकणाच्या दिशेने आणि मोफत सेवा रवाना झाल्यानंतर अचानकच हजारोच्या संख्येने एस टी सेवा सुरू झाल्यानंतर व मुंबई गोवा हायवेवरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी पाहायला मिळाली. अ, एक एक किलोमीटर पार करण्यासाठी या ठिकाणी वाहनांना एक एक तास लागत होता आणि या संपूर्ण वाहतूक कोंडीमध्ये नागरिकांना, वाहन चालकांना प्रचंड संताप सहन करावा लागला आहे. अ, तब्बल आठ तासांची वाहतूक कोंडी होती, तर येथे दोन ते तीन दिवस ही वाहतूक कोंडी अशीच राहणार आहे असा अंदाज वर्तवला जात आहे, कारण येणाऱ्या काही दिवसांमध्ये अशा गाड्या ज्या आहेत त्या सततच्या सोडल्या जाणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी प्रवास करणाऱ्या नागरिकांनी, प्रवाशांनी, त्याचबरोबर भाविकांनी या संपूर्ण गोष्टीची माहिती घेऊनच बाहेर पडावं, कारण तुमचा अठरा ते बारा तासाचा प्रवास हा तब्बल अठ्ठावीस तासांचा होऊ शकतो अशी अ, शक्यता देखील वर्तवली जात आहे. वाहतूक कोंडी अद्यापही निस्तरली नाहीये. काही ठिकाणी अद्यापही वाहतूक कोंडी अशाच प्रकारे सुरू आहे. ज्या बसेस सोडल्या जात आहेत त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी जी आहे ती वाढत चालली आहे. तसंच येणाऱ्या काही दिवसांमध्ये, अगदी दोन ते तीन दिवसामध्ये ही वाहतूक कोंडी अधिकच वाढणार असल्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे.